नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कसे आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजचा टॉपिक आहे निरोगी राहण्यासाठी 12 महत्त्वाचे असे टिप्स. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची आपली पहिली टीप आहे, दुधापेक्षा दह्यामध्ये हे कॅल्शियमचे प्रमाण जास्त आढळून येते. दह्याचे नियमित जर आपण सेवन केलं तर आपल्यामधील अशक्तपणा, कमजोरी ही दूर होते. त्यामुळे आपल्या आहारात दह्याचा समावेश अवश्य करावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कुठली टिप तुम्हाला आवडली, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. आपली पुढची टीप आहे, जर आपले पोट हे फुगल्यासारखे वाटत असेल तर दालचिनीचा तुकडा घ्यावे व ते चघळावे किंवा पाण्यात टाकून तुम्ही दालचिनीचा तुकडा पिल्याने फरक हे तुम्हाला नक्की पडेल. आपली पुढची टीप आहे, महिलांना मासिक पाळीमध्ये वेदना होतात तर या होणाऱ्या वेदना दूर करण्यासाठी तुम्ही तुपाचा उपाय करू शकता. तुपाचा उपाय रामबाण सिद्ध होऊ शकतो. यासाठी काय करावे तर काही थेंब तूप हे बेंबीसह आपल्या ओटीपोटाच्या भागावर लावून हलक्या हाताने छान गोलाकार मसाज करावे. यामुळे आपल्या पिरियड्समध्ये आपणास जर दुखत असेल तर खूप आराम मिळतो. आपण कुठून पाहत आहात कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. याने आम्हाला समजेल की माझा व्हिडिओ कोण कोण पाहत आहे, कुठे कुठे पोहोचला आहे. आपली पुढची टीप आहे, आल्याचे पाणी हे खूप गुणकारी मानलं जातं. आल्याचे पाणी पिल्याने आपले रक्त शुद्ध होते, तसेच आपल्या त्वचेची चमक पण वाढते, आपली त्वचा ग्लोईंग दिसते. चेहऱ्यावरील जे काही पिंपल्स असतात ते देखील या पाणीने कमी होतात. कोणतेही स्किन प्रॉब्लेम जर आपल्याला असतील तर ते स्किन प्रॉब्लेम हे पूर्ण नाहीसे होतात. त्यामुळे आपल्या आहारात याचा समावेश नक्की करावे. आपली पुढची टीप आहे, केसामधील कोंडा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये कडुलिंबाची पाने व अर्धा लिंबू तसाच टाकून द्यावे व त्यामध्ये 2 चमचे तांदूळ टाकावे व ते 10 मिनिटे बारीक गॅसवर छान उकळून घ्यावे. नंतर ते पाणी गाळून घ्यावे व त्याला थंड करून त्यामध्ये तुम्ही जो काही शॅम्पू वापरत असाल तो शॅम्पू टाकावे व नंतर आपले केस हे छान स्वच्छ धुवून घ्यावे. अशा प्रकारे जर तुम्ही केस धुलात तर तुमच्या डोक्यामधील जे कोंडा आहे तो कमी व्हायला सुरुवात होते.
आपली पुढची टीप आहे, जर तुमच्या चेहऱ्यावर मुरुम किंवा फोड हे दिसत असतील तर ते नेहमीसाठी कमी व्हावे म्हणून असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेंबीमध्ये म्हणजेच नाभीमध्ये तुपाचे काही थेंब घालावे. नाभीमध्ये तूप घातल्याने शरीरातील जी काही अतिरिक्त उष्णता आहे ती बाहेर पडू लागते. यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काही मुरुमे फोड आहेत ते हळूहळू कमी व्हायला मदत होते. तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला थायरॉईडचा समस्या असेल तर तुम्ही फास्ट फूडपासून पूर्णपणे दूरच राहावे. या प्रकारच्या अन्नामध्ये भरपूर फॅट म्हणजे चरबी असते, मीठ हे भरपूर असते आणि त्यामध्ये कॅलरी देखील भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, जे थायरॉईडच्या पेशंटला म्हणजेच थायरॉईडसाठी अजिबात चांगले नाही. तुम्ही संतुलितच आहार घ्यावे. फास्ट फूड बाहेरचे कुठलेही पदार्थ खाऊ नये. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला भूक लागत नाही, जर तुम्हाला भूक न लागण्याची समस्या असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडंसं काळी मिरीचे पावडर, मीठ आणि लिंबाचा रस छान मिक्स करून घ्यावे व ते पाणी तुम्ही प्यावे. यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे भूक लागेल, तुमची भूक वाढेल. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला लवकर म्हातारपण येऊ नये असे जर वाटत असेल, प्रत्येकालाच वाटतं की आपण नेहमी जवान छान राहावे, म्हातारपण लवकर येऊ नये, तर तुम्ही रोज तुमच्या जेवणामध्ये अद्रकाचा वापर करावा. नियमित रोज जेवणामध्ये अद्रक खाल्ल्याने आपल्याला लवकर म्हातारपण येत नाही. तुम्ही एवढा व्हिडिओ पाहिला व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करणं हे मोफतच आहे. आपली पुढची टीप आहे, पोटातील जंत मारण्यासाठी तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजत ठेवावे व सकाळी ते गाळून ते पाणी प्यावे. यामुळे आपल्या पोटामध्ये जर जंत झाले असतील तर ते लवकर मरतात. लहान लेकराच्या पोटामध्ये ते गोड खाल्ल्याने लवकर जंत होऊ शकतात. आपली पुढची टीप आहे, आपले हृदय मजबूत राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये आपण बदाम, अक्रोड, लिंबू, भेंडी तसेच इतर ताजी फळे खावी व सकाळी थोडा वेळ नक्कीच व्यायाम करावा. व्यायाम करायला वेळ नसेल तर तुम्ही सकाळ सकाळी चालायलाही जाऊ शकता. अशा प्रकारे जर तुम्ही दिवसाची सुरुवात केला असाल तर तुमचं आरोग्य 100% चांगलं राहील. कुठल्याही बिमाऱ्या ह्या तुम्हाला होणार नाहीत. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला वाटत असेल की आपली त्वचा ही कायम तरुण दिसावी तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त फळे हे भरपूर प्रमाणात समावेश करावे. व्हिटॅमिन सी मुळे आपली त्वचा ही नेहमी तरुण दिसत असते. तुम्ही यामध्ये संत्री, लिंबू व हंगामी फळे हे खाऊ शकता. जे फळं आंबट आहेत ना, त्यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण हे भरपूर असते. तर आजच्या आपल्या या स्पेशल टिप्स आपणास कशा वाटल्या कॉमेंट करून नक्कीच सांगा व आपण कुठून पाहत आहात ते देखील तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगू शकता व पुढचा व्हिडिओ आपल्यास कुठल्या टॉपिकवरती पाहिजे ते देखील तुम्ही कॉमेंट करून नक्की करू शकता. मी नक्कीच तो व्हिडिओ त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर तुम्ही कृपया लाईक करू शकता व मित्रपरिवारासोबत शेअर करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ बिलकुल आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता व तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन हे आपणास मिळेल. आपण ते व्हिडिओ मिस करणार नाही. आपला मूल्यवान वेळ देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.